लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता अजूनही खात्यात आला का नाही? काळजी करू नका. आज आपण पाहणार आहोत हा हप्ता कधी मिळणार आहे आणि सरकारकडून काय मोठा अपडेट आलाय. नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लाडकी बहीण योजनेचा ताजा अपडेट. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनापूर्वी म्हणजे सतरा ऑगस्टपर्यंत जमा झाला. पण आता बहिणींना उत्सुकता आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता सतरा ऑगस्टपर्यंत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात जमा झाला. वृत्तपत्रांच्या अहवालानुसार आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू झाली असून पुढील काही दिवसात पैसे खात्यात दिसू लागतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या निमित्तानं सांगितलंय की लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालू राहणार आहे. म्हणजेच पुढील काळात सुद्धा हा लाभ नियमित मिळत राहील. तर बहिणींनो, अजून पैसे आले नसतील तरी काळजी करू नका. ऑगस्ट महिन्याचा हप्ता पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान नक्कीच जमा होणार आहे. तुम्हाला पैसे आले का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.